यातला पुढचा प्रश्न, सध्याच्या सरकारने लाडकी बहीण योजना राबवली आणि तिला प्रतिसादही त्या प्रमाणात भेटला, महिलांकडून अगदी उत्तम प्रतिसाद भेटला. तर या योजनेचा एकंदरीत महायुतीला आणि कर्जत जामखेड मतदारसंघाचा विचार केला तर ram shinde साहेबांना मताधिक्यामध्ये कितपत परिणाम जाणून येईल?
100% परिणाम जाणून येणार. म्हणजे असं सांगायचं झालं तर थोड्याफार नाही का, जे ज्यांची म्हणजे एखाद्याने आपल्याला आता लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची ram shinde साहेब त्यांनी योजना 100% इकडं एक एक महिलापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी पण झाले. आणि लाडकी बहीण ही एवढी खुश आहे त्यांच्यावर आज की ज्या महिलेचं आज खातं पण नव्हतं उघडलेलं बँकेत, तर ती महिला आज बँकेत जाऊन माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे म्हणून ज्यावेळेस ती काढती त्यावेळेस तिचा आनंद तो गगनात न मावणार आहे. त्यासाठी 100% ram shinde साहेब यशस्वी झालेले आणि याचा त्यांना खूप मोठा फायदा होणार आहे.
ताई,
100% शिंदे साहेबांना लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे. कारण महाराष्ट्र सरकारने जे आपली लाडकी बहीण योजना अंमलात आणली की ज्या महिलेला खरंच भाऊ नाही आहे त्या महिलेला लाडकी बहीण म्हणून मानलेलं आहे. अशा महिलांच्या डोळ्यात एक आनंदाचे अश्रू आलेले आहेत आणि खूप आनंदी ती महिला झालेली आहे. जिला माहेर नाही, जिला म्हणजे नाही का नातेवाईक नाही, भाऊ नाही, अशा महिलांसाठी ही योजना खूप चांगली. त्यामुळे 100% रिझल्ट चांगला आहे.
ताई तुम्हाला काय वाटतं?
आता लाडकी बहीण योजना म्हटलं तर ह्याचा खरा फायदा म्हणजे ही लाडकी बहीण योजना अशी आणली की जी महिला शेतात काम करून किंवा मजुरी करून संध्याकाळची भाकर खाते त्या महिलेलाच खरा ह्या लाडकी बहीण योजनेचा म्हणजे अनुभव आणि त्याला तिची भावना बघितली ना की आमच्याच गगनात आनंद मावेन असा होतो की म्हणजे आपण हे केलंय ते 100% बरोबर केलंय. हे सरकारला महिला म्हणजे सरकारचे इतक्या आभार मानतात ना, इतकं आभार मानतात
म्हणजे एकंदरीत तळागाळापर्यंत ही योजना पोहोचण्यात यशस्वी झाली आहे.
आणि तळागाळापर्यंत योजना पोहोचवण्याचं कार्य हे फक्त ram shinde साहेबांनीच केलेलं आहे.
हो, ते या योजनेच्या अध्यक्षस्थानी होते.
हो, या योजनेच्या अध्यक्षस्थानीही होते आणि कर्जत जामखेडमध्ये अतिशय भरभरून यश आलेलं आहे या योजनेला.
या योजनेवरती एक आरोपही केला जातो प्रतिपक्षाकडून की दाजींच्या खिशातले पैसे काढून बहिणींना दिले जातात. काय सांगू शकाल?
एक तर ही इतकी अभूतपूर्व योजना आहे, ऐतिहासिक योजना आहे की जाहीर केली आणि लगेच अंमलात आणली आणि लगेच तुम्हाला महिलांना पैसे पण मिळाले. त्याच्यामुळे काही भुलभुलैयाची योजना नाही आहे. महिलांना ह्यांचे प्रत्यक्ष अनुभव आलेत. महिलांच्या आर्थिक सबलीकरणाचा विचार कधीही कुणी केलेला नव्हता, काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी केलेला नव्हता. काँग्रेसकडं महिलांसाठीची राबवलेली एकही योजना सांगण्यासारखी नाही, आमच्याकडे खूप आहेत. कारण मोदींचं विजनच आहे की महिला सक्षमीकरण, महिलांना सक्षम करायचं आणि त्यातली हायटेक योजना आहे ती लाडकी बहीण योजना.
ह्या योजनेसाठी आपल्या कर्जत जामखेडमध्ये मिळून साधारण 1,13,000च्या आसपास फॉर्म आले, म्हणजे मंजूर झालेले आहेत. त्यातले म्हणजे 99% फॉर्म हे पात्र ठरलेले आहेत. आणि साहेबांनी त्या समितीचं, गठन समितीचं, जिल्ह्याच्या गठन समितीचं स्वतःकडे अध्यक्षपद घेऊन जातीनिशी वेळोवेळी प्रांत आणि तहसीलदार यांच्याकडे त्याचा म्हणजे पाठपुरावा करून बैठका घेऊन आपल्या तळागाळातल्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पैसे पोहोचलेत का हे बघितलं आणि हे ह्याचं दक्षता साहेबांनी स्वतः घेतली आणि साधारण 1500 कोटीच्या वर निधी दर महिन्याला ह्याच्याकडून ह्या दिला आपल्या जिल्ह्यात येतो, आपल्या 2 तालुक्यात मिळून येतोय.
ह्या योजनेसाठी दिला जातो.
आणि हे साहेबांनी तपासून पण बघितलं. जे प्रत्येक ठिकाणी साहेबांनी जे रक्षाबंधनचे आम्ही म्हणजे साहेबांनी आम्ही जे कार्यक्रम घेतले रक्षाबंधनचे, तर त्याला जे महिलांचे भरभरून प्रतिसाद मिळाला, त्याच्यातून महिला किती ह्या 1,500 रुपये मिळाल्यामुळे खुश आहेत आणि त्या महिलांना ते 1,500ची किंमत किती आहे,
असा कार्यक्रम रोहित दादांनी घेतला होता एक.
तो किती यशस्वी झाला. अक्षरशः रोहितदादांनी शिळे शिळे म्हणजे अन्नपदार्थाचे शिळे झालेले 4-4 दिवस पॅक करून ठेवलेले ते फेकून मारले. कुणाला छत्र्या वाटल्या, कुणाला पर्स वाटल्या, म्हणजे तो आयटम पण एक नव्हता. ते आमची कॉपी करायला गेले पण ते त्यात 100% अयशस्वी झाले आणि त्यांना त्याचा उलट महिला त्यांना ओढत त्यांच्या नावाने गेल्या. कुणाचा हात फ्रॅक्चर झाला, कुणाचा पाय झालं, कुणाचं सोनं गेलं आणि वस्तू तर कुणाला सरसकट मिळाल्याच नाहीत. आणि अक्षरशः शिळं अन्न घातलं महिलांना आणि तुम्ही पाठवलं माघारी. हा तुम्ही उलट जास्त तळतळ घेतला, महिलांचा अपमान करून त्यांना पाठवला तुम्ही तिथनं बाहेर. आणि ह्याचा महिला नक्कीच हिशोब घेणार ह्या इलेक्शनला, कारण शिंदे साहेबांनी मानानं तुम्हाला बोलवून हे पैसे तर आमच्या सरकारने दिलेच, पण तुमचा सन्मान वाढवला साहेबांनी तुम्हाला ओवाळणीची साडी देऊन, आणि त्याच्यामुळे ह्याची जाणीव महिलांना नक्की राहणार. त्याच्यामुळे ह्या योजनेचा साहेबांना 100% फायदा होणार.
धन्यवाद ताई. या संदर्भात या ताईंनाही बोलायचं आहे.
आता आपण पाहतो तर आता ह्या योजनेमुळं आता आम्ही वाड्यातवाड्यांनी रोज प्रचार करतोय, तर इतक्या महिला बोलतात ना आमची दिवाळी ही खूप चांगली झाली, अशी दिवाळी कधीच केली नाही आहे त्यांनी, म्हणजे स्व खर्चाने त्यांनी स्वतःची दिवाळी केली, त्याच्यामुळं सगळ्या महिला वर्गात खूप आनंद आहे.
म्हणजे ज्या कामगार महिला आहेत, मजूर महिला आहेत, त्यांच्यासाठी ही योजना फायद्याची ठरली.
खूप फायद्याची ठरली योजना ही. आता प्रचार केला ना म्हणजे सगळ्या महिला हेच बोलतात की योजना ही म्हणजे गोरगरिबांना ह्यांनी पैसे दिलेत, मोठ्या म्हणजे मोठ्या महिलांना काय नाही ह्याचा उपयोग जास्त वाटत, पण गोरगरिबांना खूप ह्याची किंमत आहे ह्या पैशाची, 1,500 रुपयाची, त्याच्यामुळे सगळ्या महिला खुश आहेत.
तुम्ही म्हटले की याचा फायदा कसा होईल साहेबांना, तर महाभारत आणि रामायण घडायला आणि कर्जत जामखेडमध्ये परिवर्तन व्हायला ह्या महिला जिम्मेदार होणार आहेत आता.
म्हणजे या योजनेमुळे म्हणताय तुम्ही.
कारण की हे विधानसभा इलेक्शन हे महिलांनी हातात घेतले आता.
हो, ताई, तुम्ही राशींच्या शहराध्यक्ष आहात, तर आपल्या भागामध्ये योजनेचा कितपत परिणाम जाणवला?
योजनेचा परिणाम महिलांमध्ये दिसतोय आणि महिला खुश आहेत या योजनेमुळे. आणि जो विरोधी पक्ष आहे तो कोर्टापर्यंत पण गेलाय की ही योजना बंद व्हावी म्हणून. आणि rohit pawar जे विरोधी आहेत त्यांनी हे योजनेचा फायदा घेण्याचा पण प्रयत्न केला, त्यांनी सुद्धा स्वतः फॉर्म भरायचा पण प्रयत्न केला त्यांनी, कारण की ते फॉर्म महिलांकडून भरून घेणार आणि महिला कशा या महायुतीवरती नाराज होतील आणि कसे चुकीचे फॉर्म भरले जातील याचा प्रयत्न पण त्यांनी केला, पण तो प्रयत्न आम्ही हाणून पाडला तिथं. आणि महिला खूप खुश आहेत, त्यांचा दसरा दिवाळी खूप छानपणे पार पडला आणि या योजनेचा ram shinde साहेबांना खरंच खूप फायदा होईल.
या योजनेसंदर्भात सध्याच्या प्रचार मोहिमेमध्ये महाविकास आघाडीकडून महालक्ष्मी योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
त्यांनी फक्त आश्वासन दिलंय की आम्ही महालक्ष्मी योजना आणू, पण महायुती सरकारने तसं केलेलं नाही. ऑलरेडी ती लाडकी बहीण योजना अंमलात आलेली आहे आणि त्याचे पैसे महिलांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्यांनी फक्त आश्वासन दिलंय. आपण कशावरून विश्वास ठेवायचा की ती 100% यशस्वी होईल म्हणून?
हो, म्हणजे अंमलात आणतील की नाही?
कारण याच्या मागे त्यांनी जे शब्द दिले ते त्यांनी पाळले नाहीत. गेल्या वेळेस मुलांना म्हटले नोकऱ्या देतो, कुणाचे लग्न लावतो, पण तसं काहीही झालेलं नाहीये.
नाही, लग्नाचा प्रश्न खूप गंभीर आहे, तो पूर्ण राज्यात म्हणण्यापेक्षा पूर्ण देशभरात आहे.
तीन राज्यामध्ये ह्यांचे सरकार आहे, म्हणजे काँग्रेसचे सरकार आहे. तर आपल्या पण राज्यामध्ये जर सरकार काँग्रेसचं आलं तर हे म्हणत होते बा का बहिणींना शेतकऱ्यांना rahul gandhi म्हणत होते का खटाखट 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 देऊ, पण यांनी त्यांच्या तीन राज्यात सुद्धा त्या योजना बंद पाडलेल्या आहेत. आणि हे आपल्या इथं आहेत ना, आपल्या या लाडक्या बहीण योजनेला व शेतकऱ्यांना या आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी आणि आपल्या महायुतीच्या सरकारने टकाटक पैसे दिलेले आहेत, नुसते टकाटक बँकेत डायरेक्ट जमा केलेले आहेत त्यांना. म्हणजे हो, दुवा ठेवलाच नाही आपल्या महायुतीच्या सरकारने, दुवा ठेवलाच नाही.
म्हणजे दुवा दुवा ठेवलाच नाही
आणि हे सगळे आशीर्वाद आता त्यांच्या ह्याच्यावर खात्यावरच जमा होणार आहेत डायरेक्ट, त्याच्या मताच्या स्वरूपामध्ये हे जमाच होणार आहे त्यांना सगळ्यांना.
मताच्या स्वरूपामध्ये.
आणि हे फक्त आपले शिंदे साहेब तर येणारच आहेत, पण महायुतीचे सरकार येणार आहे.
ओके,
आत्तापर्यंत त्यांनी आश्वासन दिलं, सगळ्या गोष्टींचं आश्वासन दिलं, तसंच महालक्ष्मी योजनेचं पण आश्वासन दिलंय असं मी समजा. केव्हा आश्वासन दिलं? जेव्हा आम्ही आमचं सरकार येऊ तेव्हा आम्ही ही योजना चालू करू. तसं आपल्या महायुती सरकारने आश्वासन दिलं नाही. आधी लाडकी बहीण योजना आणली, नंतर आश्वासनं दिले, नंतर त्यांचे योजना येतात, कागदावर येतात, कागदावर जातात. आपली योजना पहिली खात्यावर आली, नंतर कागदावर आली.
धन्यवाद ताई.
त्यांची महालक्ष्मी योजना येणार आहे, पण त्या आपल्या ऑलरेडी चालू आहेत योजना. मग मूल झालं की 5,000 रुपये मिळते त्याला. भाग्यश्री योजना चालू आहे, बालसंगोपन योजना चालू आहेत. आज कुठलीही जेलमध्ये असले त्याचे वडील, आई वडील वारलेले असले, 1 वर्षापासून तर 18 वर्षापर्यंत शासन बालसंगोपन म्हणजे 2250 रुपये त्याला मुलाला, एका मुलाला एका महिन्याचं देऊ राहिले. ह्या पहिल्याच चालू आहेत आपल्या योजना, ते देणार.
त्यामुळे आणखी नवीन योजनांची गरज नाही.
आता तुम्ही म्हणालात महालक्ष्मी योजनेचं आव्हान दिलं ह्या योजनेसाठी, पण ही योजना आहे ना, ही फक्त ह्या लाडकी बहीण योजनेला क्रॉस जावं, क्रॉस कुठेतरी चालावं म्हणून फक्त यांनी फक्त खोटं आश्वासन दिलेलं आहे. कर्नाटकाचा जर आपण अनुभव घेतला तर कर्नाटकामध्ये ही योजना चालू होती कधी भाजपचं सरकार असताना, पण जेव्हा सत्ता बदल झाला तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिलं काय केलं असेल तर ही योजना बंद केली. आणि हे म्हणजे ही योजना इथं सुद्धा कधी अंमलात पण आणणार नाहीत आणि काय म्हणजे ही आहे ही योजना ते बंद करायला बसलेत, कोर्टात ते गेलेलेच त्यासाठी. त्याच्यावर महालक्ष्मी योजना ही फक्त परत एकदा फसवण्यासाठी, हा परत एकदा फसवण्यासाठी, जनतेला गाजर दाखवण्यासाठी ही महालक्ष्मी योजना फक्त क्रॉस जाण्यासाठी आणलेली आहे.
गाजर दाखवण्याचं काम.
ते काय आश्वासनात काय त्यांच्या काय ताकद नाही आणि ती खरं पण नाही ते आश्वासन.
एक मिनिट, ताईंनाही बोलायचं या संदर्भामध्ये.
नाही.
आत्ता जे तालुका अध्यक्ष बोलल्या त्या विषयाला मी सहमत आहे. आणि त्यांनी जे महालक्ष्मी योजना आपण आणू असं बोललेत, जे पहिले कर्नाटकमध्ये त्या आहेत त्या त्यांनी योजना बंद केल्या, तर त्या महाराष्ट्रामध्ये महालक्ष्मी योजना काय आणणार आहेत? ते फक्त आश्वासन देतात, पूर्ण तर काहीच करत नाही. ज्या चालू आहेत त्या बंद केल्यात, नवीन योजना त्यांच्याकडून चालू होणार नाही.
आता एक थोडा वेगळा प्रश्न असा की सध्या परिस्थितीत आपण पाहतोय की महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा दिवसेंदिवस थोडा म्हणजे अगदी अवघड होत चाललेला आहे. तर असं तुम्हाला वाटतं का की जशी लाडकी बहीण योजना आणली तशी भविष्यात महायुतीचं जर सरकार आलं तर त्यांनी धाडसी बहीण योजना अंमलात आणावी म्हणून?
नक्कीच अशा जी म्हणजे अशा अनुषंगाने जी काही योजना असेल ना ती युतीचं सरकार नक्कीच अंमलात आणेल. आणि प्रत्येक पायरीवर युतीचं सरकार असू देत, भाजपचं केंद्रातलं सरकार असू देत, प्रत्येक पायरीवर महिलांच्या सबलीकरणासाठी प्रयत्न करते. जसं की भरोसा सेल असेल किंवा निर्भया पथक असेल, हे सगळं भाजपच्याच सरकार काळात झालेलं आहे. हा त्याच्यामुळे महिलांच्या सुरक्षेसाठी आणि तुम्ही जसं म्हणालात धाडसी बहीण, त्यासाठी महायुतीचं सरकारच प्रयत्न करू शकतं आणि नक्की करेल यापुढे सुद्धा.
महायुतीचं सरकार त्यांना सुरक्षित करणं ते तर करलच, पण त्यांना सक्षम पहिल्यांदा करतंय. पहा तुम्ही, त्यांना नोकऱ्या पण देते, परत राजकारणामध्ये त्यांना स्थान पण देते आणि आता पैशाने पण हात बळकट करते. म्हणजे ज्या बाहेर निघू शकत नाहीत महिला किंवा जे गोरगरीब आहेत. म्हणजे आमचं सरकारने जर सगळ्यात पहिल्यांदा कोणाचा विचार केला असेल तर तो फक्त महिलांचा आणि महिलांचा केला आहे.
मग ती उज्ज्वला गॅस असेल, घरकुल योजना असेल, म्हणजे ज्या पण योजना आहेत, म्हणजे मुलगी जन्मल्यानंतर ती अर्ध तिकीट असेल, ज्या पण योजना आहेत आमच्या सरकारच्या, तुम्ही प्रत्येक योजना उचलून बघा, त्या महिलांवर जास्त प्रमाणात म्हणजे आमच्या सरकारने त्यांना सुरक्षित नाही तर सक्षम पण केलं आहे.
धाडसी योजना म्हणजे धाडसी बहीण योजना आली तर त्याचे निश्चितच बदल दिसून येतील आणि तुम्ही तशी अपेक्षाही करताय महायुती सरकारकडून. असो, आपण थोडं उत्तराकडे जाऊ चर्चासत्राच्या. या पुढील काळात आपल्या भागाकरिता ram shinde साहेब जर सत्तेत आले तर कुठले कुठले बदल अपेक्षित आहेत, मी क्रमाक्रमाने विचारणार आहे.
बदल महिला ज्या उघड्यावरती शौचालयाला जातात तर ते महिलांसाठी त्याचा पण विचार केला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे ज्या खेड्यापाड्यावरती मुली वगैरे असतात, ज्या शाळेत येतात, त्यांना बसच्या वगैरे सुविधा नाही आहेत, तर त्यांना तेवढं बसच्या सुविधा यांनी करून द्याव्यात.
ताई, तुम्हाला अगदी थोडक्यात.
सर सगळ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष देतील आणि जे जे काही कामं राहिले असतील ते पण पूर्ण करतील.
हो, कुठले मूलभूत बदल अपेक्षित आहेत?
मूलभूत बदल ज्या अपेक्षित म्हणजे मुलींना शाळा कॉलेजसाठी येण्यासाठी बसची सेवा आणि त्यांची सुरक्षिततेची सेवा.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
बदल नाही, पण काम अजून जास्त करतील जेवढं झालंय ते. तर बदल आम्हाला घडवायचं नाही, आम्हाला आणखीन प्रगती करायची.
प्रगती करत राहायची,
हा.
आम्हाला ना म्हणजे भिगवण ते राशीन हे तर असं सटल बस जे असतात ना त्या आम्हाला पाहिजेत, कारण आमच्या आता मुलं शिकायला आहेत पुण्याला, मुंबईला, त्यांना जर यायचं म्हणलं ना हायवेला खूप बस आहेत, पण आमच्या भागात जर यायचं म्हणलं तिथून जर डायरेक्ट करमाळा ह्याच बस आम्हाला लागतात. तर आम्हाला म्हणजे त्या बसची साहेबांनी नक्कीच सोय करावी, म्हणजे असं भिगवण राशीन, भिगवण कर्जत ह्या बसची त्यांनी व्यवस्था करावी, लोकल बसची व्यवस्था केलीच पाहिजे साहेबांनी, हे आमच्याकडनं म्हणजे पाहिजे.
लोकल बसची व्यवस्था केली पाहिजे. सध्या त्या गोष्टींचा अभाव जाणून येतो.
हा, खूप अभाव आहे, कारण आमची मुलं येतात ना म्हणजे त्यांची गैरसोय होती यायला, त्यांना हायवेला खूप सोलापूर मार्गी आहे जाणाऱ्या, भिगवणपासून जर यायचं म्हणलं त्यांना तर आमच्या मुलांना बसच भेटत नाही. 9-9 वाजेपर्यंत आमच्या मुलांना तिथंच थांबावं लागतं. त्याच्यामुळे शटल साहेबांनी तासाला अर्ध्या तासाला चालू करा, म्हणजे हे आम्ही म्हणणारच आहे साहेबांना.
ताई, तुम्ही एक वकील देखील आहात, तर तुम्हाला कायद्याच्या बाजूने कुठले बदल अपेक्षित वाटतात?
कायद्याच्या बाजूने बदल जर बघायला गेलं तर ते आपलं म्हणजे तालुक्याच्या लेवलने ते बदल नसतात, ते म्हणजे सरकारच्या लेवलने असतात समजा. पण मला असं राम शिंदेकडून अशा अपेक्षा आहेत की जेव्हा ram shinde निवडून येतील, सत्तेतले आमदार होतील, तेव्हा एक त्यांनी जे विजन ठेवलेलं आहे त्या दृष्टीनं ते तर प्रयत्न करणारच आहेत. पाण्याचा असू देत, विजेचा असू देत, रस्त्यांचा असू देत, आरोग्याचा असू देत. पण माझी अपेक्षा अशी आहे की आपल्या तालुक्यातल्या बहुतेक घरातून मुलं बाहेर जाऊन शिकतात, त्याच्यामुळे शैक्षणिक क्रांती आपल्या तालुक्यात व्हावी, दर्जेदार शिक्षण आपल्या मुलांना मिळावं आणि त्याच्यासाठी साहेबांनी पुढं थोडी पावलं उचलावी अशी माझी अपेक्षा आहे त्यांच्या.
धन्यवाद ताई. ताई, तुम्हाला काय वाटतं?
मला प्राध्यापक ram shinde साहेब आमदार झाले तर त्यांनी पहिल्यांदा कर्जतचा डेपो करावा अशी इच्छा आहे माझी. त्यांनी
आपण त्याचं आता उद्घाटन दादांनी केलेलंच आहे ना.
दादांनी खोटं उद्घाटन केलंय. आम्ही आमच्या आमदार साहेबांकडूनच ते मोठं उद्घाटन करून प्रत्यक्ष काम करणार आहोत. आणि शिंदे साहेबांनी माझी एवढीच इच्छा आहे की कर्जतला डेपो करावा.
मला असं वाटतं ज्या मुली आपल्याला काही शिक्षणासाठी क्लासेससाठी बाहेर जातात, तर इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे दादा हे इथं आपलं शिंदे साहेबांनी काढायला पाहिजे. आणि MIDC होणार आहे तिथं महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि karjat jamkhed या शहरामध्ये तालुक्यामध्ये महिलांनाचे जे बचत गट आहेत त्यांना छोटे छोटे उद्योगधंदे त्यांनी उद्योग त्यांनी आणून द्यायला पाहिजेत.
म्हणजे लघु उद्योगांच्या स्वरूपामध्ये,
अशा महिलांसाठी त्यांनी असे छोटे छोटे जर रोजगार उपलब्ध करून दिले तर आपल्या महिलांना दुसरीकडे जाण्याची गरज पडणार नाही. आणि मुलींनासुद्धा कॉलेजेस वगैरे इथं इंजिनिअरिंग कॉलेज असे सायन्सचे वगैरे कॉलेज, अजून बाहेर ज्या क्लासेसला जातात ना, जे डॉक्टरचे आहेत कोर्सेस वगैरे करतात बाहेर, ते स्पोकनचे जे
म्हणजे वेगवेगळ्या क्लासेससाठी किंवा वेगवेगळ्या प्रशिक्षणासाठी बाहेर जावं लागतं.
ते प्रशिक्षणाचे जे आहेत ते साहेबांनी इथं
सेंटर या ठिकाणी सुरू करावेत.
सेंटर इथं सुरू करायला पाहिजे, एवढी इच्छा आहे आमची.
तेच सहकाऱ्यांनी सांगितलं माझ्या तेच. साहेबांनी तर कामं तर तसे खूप केलेत आमच्या गावाला, म्हणजे पाहिजे ते कामं भरपूर झालेले आहेत, पण आता काही राहिलेले गेल्या पंचवार्षिकमध्ये काहीच झाले नाहीत कामं, ते कामं त्यांनी पूर्णत्वाला न्यावेत एवढीच इच्छा.
एक विद्यार्थिनी म्हणून आणि युवती म्हणून तुम्हाला काय वाटतं?
युवती म्हणून मला वाटतं म्हणजे मी जेवढे जेवढ्या अपेक्षा साहेबांकडे व्यक्त केल्या तेवढ्या त्यांनी पूर्ण केल्याच आहेत. म्हणजे आमच्या परिटवाडीत बाबुळगाव दुमाला ते कर्जतपर्यंत सेटल बस दिली आहे आणि 18 वर्षापासून लाडकी बहीण योजना पण चालू करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि ते नक्कीच होणार आहे पूर्ण.
एखादं महिला प्रशिक्षण केंद्र व्हावं असं वाटतं?
हो, नक्कीच महिला प्रशिक्षण केंद्र व्हावं आणि ते नक्कीच खात्रीशीर मी सांगते की ते येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये साहेब ज्यावेळेस सत्तेत येतील त्यावेळेस ते होणारच आहे आणि मुलींसाठी एक क्लोज जिम त्यांनी द्यावी असं मला वाटतं.
आजपर्यंत महाविकास आघाडीने जो आपला विकास तर काहीच केलेला नाही, पण जी ZP शाळेंना म्हणजे विद्यार्थ्यांना राजकारणाचा प्रचाराचं साधन नामुष्की केलेली आहे त्यांनी, ती बंद झाली पाहिजे. आपल्या मुलांपर्यंत, आपल्या वयस्करांपर्यंत आपलं हे राजकारण गेलं नाही पाहिजे. त्यांना त्या गोष्टी आत्तापर्यंत अजून कळत नाही आहे, अशा मुलांकडे ते राजकारण गेलं नाही पाहिजे, एवढीच इच्छा आहे.
माझी अशी अपेक्षा आहे की म्हणजे कॉलेजमध्ये किंवा शाळांमध्ये जे राजकारण केलं जातं ते पूर्णपणे बंद झालं पाहिजे आणि त्याला पूर्णपणे विरोध केला पाहिजे. कारण कॉलेजमध्ये मुलं एक घडण्यासाठी जातात, असं राजकारण वगैरे तसं काही नाही, ते जो ज्याचा त्याचा प्रश्न असतो, पण प्रत्येकालाच असं बळजबरी करणं वगैरे हे बंद केलं पाहिजे.
कोणतेही आमदार असो, मी नाही म्हणत हेच आमदार असो किंवा तेच आमदार असो, जे मुलांच्या जे राजकारणात राजकारण आणतात ना, हे काही वस्तू वाटप करून किंवा हे काही वाटप करून, तर ते कोणत्याही शाळेमध्ये, प्रत्येक शाळेला आहे ना तुम्ही गट विकास अधिकारीला, पंचायत समितीला यांनी कळवायला पाहिजे का तुम्ही कोणत्याही शाळेत अशा वस्तू घेऊ नयेत किंवा यांना प्रवेश देऊ नये. ह्या राजकारणी लोकांना आहे ना प्रवेश देऊ नये, कारण मुलांच्या जे छोट्या वयामध्ये जे परिणाम होतात ना डोक्यावरती, किंवा तो त्याचा इतर गोष्टी नको आहेत.
शिक्षणाव्यतिरिक्त इतर गोष्टी नको,
राजकीय गोष्टी अजिबात त्यांना शाळेत दिल्या नाही पाहिजेत. ते कोणत्याही, मी म्हणत नाही ह्याच पक्षाच्या, कोणत्याच पक्षाने राजकीय क्षेत्रातलं जो काय आहे ते त्या मुलांच्या मध्ये पसरवलं गेलं नाही पाहिजे. त्यांना फक्त शिक्षण आणि शिक्षणच.
शिक्षणाच्या वयात फक्त शिक्षणाचंच बाळकडू दिलं,
शिक्षणाच्या वयामध्ये फक्त शिक्षणच, एवढंच आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद. आता शेवटचा प्रश्न, समजा यंदाच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं आणि ram shinde साहेब देखील निवडून आले, तर मंत्रिपदाच्या कुठल्या भूमिकेमध्ये तुम्हाला ram shinde साहेबांना पाहायला आवडेल? विचार करून सांगा परत वाटल्यास.
गृहमंत्री.
गृहमंत्री कशासाठी?
कारण ते सक्षम कार्य करू शकतात.
हो, ते यापूर्वी गृहराज्यमंत्री होते,
आता कॅबिनेट पाहिजे.
कॅबिनेट पाहिजे. ओके ताई, तुम्हाला काय वाटतं?
तेच मत, कॅबिनेट मंत्री.
कॅबिनेट मंत्री, गृह कॅबिनेट मंत्री.
गृह कॅबिनेट
सेम, गृह कॅबिनेट मंत्री.
हा, पण त्याचं रिझन असेल ना काही?
नाही, नो कमेंट.
धन्यवाद.
तेच हा, गृह खातंच पाहिजे.
गृह खातं.
गृह खातं असू देत, जलसंधारण मंत्री असू देत किंवा औद्योगिक खातं असू देत, गौण खनिज आपल्याकडे जास्त चांगल्या प्रमाणात चालतो हा, म्हणजे गौण खनिजचा व्यवसाय, पण त्यासाठीचे जे आपले प्रश्न ज्याच्याशी निगडीत आहेत त्या खात्यांचे मंत्री बघायला साहेबांना आवडेल.
आवडेल. ताई, तुम्हाला कुठल्या खात्यामध्ये त्यांना पाहायला आवडेल किंवा भूमिकेमध्ये? तुम्ही विरोधी आहात, विरोधी बाकावरती.
मंत्रिपद कुठलं पण असू दे, त्याच्यात कुठलं पण असू दे, त्यात 100% शिंदे साहेब देऊ शकतात, मला माहिती आहे.
खात्रीने ते कुठल्याही क्षेत्रामध्ये जरी गेले तरी ते काम करू शकतात.
100% करू शकतात.
त्यांना आमच्या कर्जत तालुक्यामध्ये पाणीदार आमदार म्हणतात आणि त्यांनी जलसंधारणचे कामं खूप केलेले आहेत, तेव्हा जलसंधारण मंत्री त्यांना शोभून दिसल आणि गृहमंत्री सुद्धा खूपच त्यांना शोभून दिसल.
जलसंधारणाशी संबंधित कृषी खातंही आहे.
हा, मग कृषी मंत्री झाले तरी त्यांना ते शोभून दिसल, कारण शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ते कृषी मंत्री आलं तरी फारच छान, त्यांचं स्वागत करू आम्ही.
सगळ्यांनी सांगितलं तसं ते पद त्यांना शोभणार आहेत आणि ते 100% निभावणार आहेत. कुठलंही भेटो, फक्त कॅबिनेट पद भेटो.
कुठलंही पद जरी त्यांना, कुठलंही मंत्रिपद भेटलं त्यांना तरी पण ते 100% त्याचं काम म्हणजे 100% न्याय देतील आणि ते त्यांना प्रत्येक कुठलं पण असू द्या, कुठलं पण मंत्रिपद असेल ते त्यांना शोभून दिसणार आहे.
न्याय देऊ शकतात.
कुठलं पण मंत्रिपद असू द्या, मी ते सांगू शकत नाही कुठलं भेटेल ते त्याच्यावर अवलंबून आहे. पण आमच्या सर्वांची एकच इच्छा आहे, त्यांना विधान परिषदेवर पाठवायचं आहे आम्हाला, विधानसभेवर, सॉरी.
विधान ठीक आहे. आता शेवटातला शेवटचा प्रश्न. आपण सर्वजण मतदारसंघाचा दौरा करतच आहात पदाधिकारी या नात्याने महायुतीचे, तर ram shinde साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून देण्यासाठी तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
आम्ही जनतेला एकच आवाहन करतो की तुम्ही विकास कामं बघा, ज्याला जो माणूस आपला विकास करतो ना त्याला तुम्ही मतदान करा. ते आम्ही फक्त लाडकी बहीण योजनाच घेऊन जात नाही महिलांपर्यंत. महिला आता सजग आहेत, महिलांना म्हणजे नॉलेज आहे, महिला सध्या मोबाईल वापरतात, अँड्रॉइड मोबाईल वापरतात, त्याच्यावर त्यांना बाहेरच्या जगाचं पण नॉलेज आहे. त्याच्यावर त्यांनी महिलांनी बघावं की फक्त कंपासपेटी, टी शर्ट आणि पाण्याच्या बाटलीमध्ये विकास आहे, मूर्ती आणि झेंड्यांमध्ये विकास आहे का खरोखर रस्ता, बाकीचे जे विकास कामं ram shinde साहेबांनी केले त्यामध्ये विकास आहे. त्याच्यामुळं तुलनात्मकदृष्ट्या आम्ही ही तुलना करा म्हणतो की आपला माणूस आहे, विकास ज्यांना आणलाय. कारण साहेब खुल्लं आवाहन करतात, प्रत्येक गावात साहेबांनी आवाहन केले गावभेट दौऱ्यादरम्यान की तुम्ही समोरचा उमेदवार घ्या, माझा उमेदवार घ्या, माझ्या कामांची बेरीज करा, त्याच्या कामांची बेरीज करा, जर माझी बेरीज जास्त असेल तर मला मतदान करा, त्यांची बेरीज जास्त असेल त्यांना करा. हे धाडस कुणी कुठलाही राजकीय नेता करू शकत नाही. ते फक्त साहेब करतात, ते बोलण्याचं धाडस साहेब करतात, कारण त्यांनी प्रचंड विकास आणला आहे आता आपल्या दोन तालुक्यांमध्ये. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विकासाचा मुद्दा घेऊन जातो जनतेपर्यंत. लाडकी बहीण हा दुय्यम मुद्दा आहेच आमच्याकडे, विकास पण आहे साहेबांकडं आणि भूमिपुत्र आहे, आपल्यातला माणूस आहे, आपल्या अडचणी ज्याला समजू शकता, आपल्याला आपल्या मातीशी ज्याची नाळ जोडलेली गेली आहे तोच माणूस आपण निवडून द्यावा. हे आम्ही जनतेसमोर ह्या तीन गोष्टी तर प्रामुख्याने घेऊन जातो. मग अजून त्या त्या गावात जाईल तसं अजून बऱ्याच गोष्टी असतात तिथल्या स्थानिक लेवलच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी, जनतेनं अनुभवलं रोहित पवारच्या काळात पाणी कधीही मिळालं नाही जनतेला. आणि ram shinde, ज्या दिवशी ram shinde साहेब आमदार झाले विधान परिषदेवर त्याच दिवशी साहेबांनी लगेच पहिलं जर कुठलं काम केलं असतं तर कुकडी कॅनलला पाणी सोडलं. त्याच्यावर साहेबांची जी ख्याती आहे ना पाण्याची, पाणीदार आमदार म्हणून, त्याच्यात ते पण आम्ही जनतेसमोर घेऊन जातो मतांसाठी.
ओके, धन्यवाद ताई.
ram shinde साहेब झालं किंवा आम्ही त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते झालं, आम्ही कधीच कोणत्या म्हणजे ह्यांच्यावर मतं मागायला जातो ना तिथं जनतेवर दबाव टाकत नाही, कुठलाही दबाव टाकत नाही. आम्ही त्यांच्या पुढं फक्त उभा राहतो. शिंदे साहेबांचं नाव न घेता फक्त आम्ही कमळ जरी म्हणलं ना तरी ते म्हणतात बास आमच्या लक्षात आलंय.
बस तुम्ही बोलूच नका पुढचं, आमच्या लक्षात आलंय. त्याच्यामुळं विरोधक दबाव टाकतात, आम्ही तसे दबाव टाकणारे माणसं नाही आहेत. आणि ram shinde साहेब तर सर्वसामान्य आहेत, ते कुठलाही दबाव जनतेवर टाकून ते निवडून येणार नाहीत. जनता खुश आहे त्यांच्या कामावर, त्याच्यामुळं साहेब निवडून येणार आहेत. म्हणजे एवढं म्हणजे आमच्या ह्यांनी आम्ही चांगल्या अनुभव जिथं जिथं जाईन ना तिथं आमच्या अनुभवातून सांगतोय.
पण आता भाजपची सत्ता येणं आणि मी त्यात भाजपची विरोधी पक्षनेता आणि आमदार शिंदे साहेब झालं, माझं वजन आणखी वाढेल, तिथं कामं होतील कर्जत शहरात. त्यामुळे मला तर 100% वाटतं ram shinde साहेबच निवडून यायला पाहिजे.
आम्ही ज्या वेळेस प्रचाराला फिरतो त्यावेळेस तर काय अशी आम्हाला जास्त मेहनत करण्याची गरज पडत नाही. जसं ते ताईंनी सांगितलं तसं ते पहिलेच
म्हणजे लोकांनीच ठरवले असं तुम्हाला म्हणायचं.
लोकांनी ठरवले. मागच्या पंचवार्षिकला साहेबांनी कामं तर खूप केले होते, त्यांनी आश्वासन, पण गेल्या पंचवार्षिकला जेव्हा हे समोरच्या विरोधी पार्टी आली त्यांनी अजून आश्वासनं दिले. लोकांना वाटलं यांनी एवढे कामं केलेत मग हे पण आता जास्त करतील, पण ते लोकांचा एकदम ती भ्रमणीवर असं एखाद्याची नाही का, एखादी मोठी सून आली तर ती चांगली आज्ञा पाळती, पण एखादी दुसरी आली तिला वाटतं ही आल्यावर ही अजून माझी जास्त आज्ञा पाळते, पण त्या दुसऱ्याकडून काय अपेक्षा पूर्ण होत नाही, त्यासाठी म्हणतात बाई आपली बरी ती पहिलीच.
भ्रमनिरास झाला इकडं.
हा, अशी गती जनतेची.
आता आम्ही ज्यावेळेस प्रचारासाठी फिरतो त्यावेळेस आम्ही काय खोटी आश्वासनं वगैरे असं काय भुलवा भुलवी काय करत नाही. आम्ही जे आहे ते म्हणजे खरं सांगतो की आपला विकास कोणी केला आहे, आपला विकास ram shinde साहेबांनी केला आहे, तर आपल्याला काय अडचण आहे ना त्यांना निवडून द्यायला. परत महिला सक्षमीकरणासाठी फक्त महायुती सरकारनेच विचार केला आहे. जेव्हा जेव्हा महायुतीचं सरकार आलं आहे तेव्हा तेव्हा महिला सक्षमीकरणाचा विचार केलेला गेला आहे. आणि त्याच्यामुळं मला तरी वाटतं की लोकांनीच ठरवलं आहे की शिंदे साहेबांनाच आमदार करायचं. जर आपलं सरकार आलं तरच आपण त्यांच्यापर्यंत आपले प्रश्न नेऊ शकतोय. जर दुसरं सरकार आलं तर आपण त्यांच्यापर्यंत प्रश्न नेऊ शकत नाही. आणि ते आपण कसं करायचं, म्हणजे आपण विश्वास कसा ठेवायचा की ते 100% काम पूर्ण पडेल जर समोरचं सरकार आलं तर. त्याच्यामुळं आपलं सरकार आलं तर आपण निश्चितपणे त्यांच्या 100% पाठपुरावा करून ते काम करून घेऊ.
सर्व महिलांना फक्त एवढंच सांगायचं की कोणत्याच आमिषाला आणि प्रलोभाला बळी न पडता कष्ट करणाऱ्याला निष्ठेने मतदान करा आणि ज्याने आपल्याला झोळी भरून दिलंय त्याला फक्त एका मताने परत करा.
कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी स्वतः हातात निवडणूक घेतलेली आहे, स्वतः प्रचार करतात, स्वतः स्वखर्चानी सगळं काही चाललेलं आहे आमच्या, आणि आमच्या ज्यांनी होईल अशी आम्ही आमच्या लाडक्या भावाला मदत करणार आहे. आणि माझंही सगळ्या महिलांना आव्हान आहे की तुम्ही पण लाडक्या भावाने जसं आपल्याला हातभार लावला, आपली झोळी भरभरून दिली, तसं तुम्ही पण एक करदुडा म्हणून त्यांची परतफेड करा.
आपल्या इथं साहेबांचा प्रचार कोणतीही महिला एक रुपया बी घेऊन नाही करत. म्हणजे एका सकाळी 7 वाजता घरातून बाहेर पडती, ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत प्रचार करते. त्यांच्याकडे पैसे लावून, बाया लावून त्यांना प्रचार करायची वेळ आली आहे, एवढी वेळ आली आहे त्यांच्यावरती. तर मला त्या बायांना पण सांगायचं आहे, बायांनो 8 दिवस पैसे देत्यान, ते बी तुमच्याकडून दिवस न रात्र काम करून घेते. आमची सरकार आणि आमचे साहेब घरात बसून दर महिन्याला 1,500 रुपये देणार आहेत, न तुमचं कष्ट घेता वर्षभर नाही तर तुम्ही जोपर्यंत तोपर्यंत देणार आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करा. आणि आजकाल आम्हाला समोरच्या पक्षांकडून लय सल्ले दिले जातात, तर बिनकामाचे सल्ले, तर आम्हाला एक कामाचा सल्ला त्यांना द्यायचा आहे की ते तुमच्याकडंच आहे म्हणा आणि आम्हाला मतदान करा, न दिसणाऱ्या पिंजऱ्यातून कायमचं मुक्त करू तुम्हाला.
धन्यवाद.